हाय व्ह्युअर्स, आपण बनवणार आहोत chicken biryani थरांची. त्यासाठी इथे मी 200 ग्राम दही घेतलेला आहे चिकनला मॅरिनेट करण्यासाठी.
आपको अजीब वाइब लग रही थी।
इथे मी एक लिंबाचा रस घेतलेला आहे, तो मी या दहीमध्ये टाकत आहे. हा एक लिंबाचा पूर्ण रस आहे.
जजेस के टास्क के बाद भी मुझसे कुछ हुआ।
आणि मी 2 किलो चिकन घेणार आहे, तर इथं मी
डिफरेंट डिफरेंट टाइम पे गया उनको सॉरी कहने, उनको
2 चमचे आलं लसूणची पेस्ट टाकत आहे.
तभी मुझे समझ में आ रहा कि कुछ लोग उनके पास जाके
मसाल्यांमध्ये मी सांगते मॅरिनेशनला आपण काय घेणार आहे. 1 चमचा छोटा मिरी पावडर, 1 चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद, 2 मोठे चमचे धना पावडर आणि तुम्ही जितकं तिखट खाता तेवढी मिरची पावडर. इथं मी 1.5 चमचा मिरची पावडर घेतली आहे, हे पण आपण टाकणार आहोत.
आपने बिग बॉस को बताया कि मनारा अजीब वाइब्स ले रही है।
आणि आता आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहे.
वायरल कार्ड के आने के बाद मनारा ने बिग बॉस को बताया।
हे पूर्ण मॅरिनेशन आपण मिक्स करून घेऊया.
मुझे याद है आर्काइव रूम में बिग बॉस के पास क्वेश्चंस किए और उसी वक्त मैंने बोला था कि मुझे एक चीज़ बोलनी थी और मुझे मनारा से
आता जितकं तुमचं चिकन आहे त्या हिशोबाने तुम्ही मीठ टाका ह्याच्यामध्ये.
उसी दिन और किचन में जिस तरह तरीके से वो बात करी थी मैंने।
हे पहा, मीठ छानपैकी आपण मिक्स करूया.
वो ठीक है, आपके मन को साफ है, झूठ नहीं खुला कहो, आपने रखा है वो, आपको सब कुछ याद है।
आता आपण ह्याच्यामध्ये चिकन टाकणार आहोत, धुवून स्वच्छ ठेवलेला.
से याद नहीं है वो थोड़ा नहीं, मुझे याद आया, बिलीव करने को ना मुश्किल है। नहीं भाई, मुझे याद आया, आर्काइव रूम में बिग बॉस ने कुछ क्वेश्चन किया था
हे मी स्किन सोबत घेतलेलं आहे.
किचन में दोपहर में एक चीज याद आया या याद ऑलरेडी है अब? भाई वल्लाह याद नहीं था मुझे, क्योंकि उससे पहले की अगर 2 दिन की बात है तो मैं सच में थोड़ा जोन्ड आउट था, तो मुझे उस वजह से याद नहीं था।
आता आपण हे चिकनला पूर्ण मॅरिनेट लावून घेणार आहे. हाताचा वापर करून हे लावून घ्यायचं आहे, कारण मग हाताने सगळीकडे मसाला व्यवस्थित लागेल. हे पहा, मी हाताने पूर्ण स्वच्छ मॅरिनेट लावून घेतलेलं आहे चिकनला. आता आपण हे चिकन काढून ठेवणार आहोत. कमीत कमी तुम्हाला अर्धा तास तरी ठेवायचं आहे मॅरिनेट करून चिकन. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर अर्धा तास ठेवा, पण जर वेळ असेल तर कमीत कमी 2 ते 3 तास ठेवलं तरी खूप छान मॅरिनेट होतं आणि चिकन एकदम सॉफ्ट शिजतं. तर हे नक्की करा. आता हे मी मॅरिनेट करून थोडा वेळ अर्धा तास ठेवणार आहे. जर तुम्हाला वेळ असेल आणि 2-3 तास जर ठेवायचं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, पण जर तुम्हाला फक्त अर्धा तास मॅरिनेट करायचं आहे तर बिना फ्रीजचं पण तुम्ही ठेवू शकता बाहेर. आता हे मी मॅरिनेट करणार आहे आणि पातेल्यात काढून ठेवणार आहे 2-3 तासांसाठी फ्रीजमध्ये.
हे पहा, इथे चिकन मी पातेल्यात काढून ठेवलेलं आहे. आता आपण हे झाकण ठेवून ह्याला 2 ते 3 तास फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. हे पहा, इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे, हा लांब लांब. हा मी बिर्याणीसाठी स्वच्छ धुवून अर्धा तास आधी भिजत घातलेला आहे. अर्धा तास आधी भिजत घातलेला आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही 1 तासही ठेवू शकता, पण अर्धा तास पुरेसा आहे. हा मी स्वच्छ धुवून भिजत ठेवलेला आहे. हा 2.5 किलो आहे. हे पहा व्ह्युअर्स, आता 2-3 तास झालेले आहे आपलं चिकन मॅरिनेट करून. ते आता आपण शिजवून घेणार आहोत. ते इथे मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यात आपण 2 चमचे तेल टाकणार आहोत आणि ह्याच्यामध्ये चिकन आता आपण थोडं शिजवून घेणार आहोत. शिजवून म्हणजे पूर्ण शिजवून घ्यायचं आहे. नंतर आपण ग्रेव्हीमध्ये मिक्स करणार आहोत. चिकनची ग्रेव्ही बनवून जी बिर्याणीसाठी लागतो मसाला तो त्याच्यामध्ये परतून घेणार आहे, पण त्याच्या आधी आपण शिजवून घेणार आहे चिकन. चला आपण चिकन टाकूया. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे चिकन पूर्ण शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते आपण शिजवून घेत आहोत पूर्ण. हे पूर्ण पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे चिकनचं. तोपर्यंत आपण मसाला बिर्याणीचा तयार करणार आहे. त्यासाठी इथे मी 1 किलो कांदे घेतलेले आहेत उभे चिरून. हे या तर तुम्ही डीप फ्राय करा किंवा मग भाजून घ्या ब्राऊन कलरचे. मी ब्राऊन कलरचे भाजून घेणार आहे, डीप फ्राय नाही करणार आहे, कारण त्यामुळे थोडीशी कडवट चव येते, मला ती आवडत नाही तितकी biryani. तुम्ही ही माझी रेसिपी नक्की ट्राय करा. आता मी तुम्हाला दाखवते आपण कसे कांदे भाजायचे आहेत. हे पहा, इथे कांदा मी छानपैकी लाल करून घेतलेला आहे. असा ब्राऊन कलरवर भाजायचा आहे. आपण थंड करणार आहे आणि मिक्सरला वाटून घेणार आहे. बिर्याणीच्या ग्रेव्हीसाठी जे मसाले घेतले आहेत त्याच्यामध्ये घेतलेले आहेत 4 मोठे टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि मसाल्यांमध्ये मी तुम्हाला दाखवते मी काय काय घेतले आहे. हा आहे 2 मोठे चमचे भरून biryani मसाला, कोणत्याही ब्रँडचा वापरा. 1 चमचा छोटा काळी मिरी पावडर, हळदी पावडर. हे आहेत 2 मोठे चमचे लाल तिखट. तुम्ही जितकं लाल तिखट खाता त्या हिशोबाने तुम्ही घ्या. 2 मोठे चमचे भरून धना पावडर, 1 छोटा चमचा जिरा पावडर आणि ही हिरवी मिरची आणि हे गरम मसाले घेतले आहेत, जे आपण भाताला जेव्हा उकळायला टाकणार आहोत आता, तेव्हा ही हिरवी मिरची आणि हे गरम मसाले आपण त्यात टाकणार आहोत. मीठ थोडं जास्त घालायचं आहे तांदळापेक्षा, नेहमीपेक्षा थोडंसं, कारण आपण हे पाणी ओतून काढणार आहोत तांदूळ शिजल्यानंतर, त्यामुळे खारटपणा येणार नाही पाण्याला. मी तर खडे मीठ वापरत आहे.
आता ह्या पाण्याला उकळी आली की आपण ह्याच्यात तांदूळ सोडणार आहोत. तोपर्यंत आपण इथे बघूया टोमॅटो कसे आहेत ते. झाकण काढून पाहूया. हे पहा, टोमॅटो छानपैकी फ्राय होतात ते. हे पहा, बघू शकता तुम्ही टोमॅटो अजून मऊ झालेले नाहीये. पाण्याला उकळी येणार त्याच्या आधी आपण ह्याच्यामध्ये एका लिंबाचा रस टाकणार आहोत. ह्याच्यामुळे पांढरा शुभ्र कलर येतो भाताला. आणि ह्याच्यामध्ये आपण थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकूया. जर तुम्हाला पुदिना आवडत असेल तर तुम्ही तोही ॲड करू शकता. मी इथं कोथिंबीर ॲड करते आहे आणि आपण हे पाण्यावरती झाकण ठेवून देणार आहोत. हे पहा, मसाला पाणीला उकळी येईल, झाकण ठेवून देऊया. आणि आपण इकडे वळूया आपल्या ग्रेव्हीकडे. ग्रेव्ही खाली लागून द्यायची नाहीये, ढवळत राहायचं आहे. ह्याच्यातलं थोडं आपण पाणी आटवून घेणार आहोत. हे पहा, मी लगभग सगळे गरम मसाले असे काढून घेतलेले आहेत, त्यामुळे ते जादा गरम मसाले नाही आहेत आपल्या भातामध्ये. फक्त कोथिंबीर आहे ती आहे आणि जिरे आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तांदूळ टाकणार आहोत. जो आपण भिजत ठेवलेला होता तो तांदूळ आपण निथळून टाकणार आहोत. हे पहा, हा आपला भिजलेला तांदूळ, संपूर्ण तांदूळ मी टाकून घेते आहे. मी सगळा तांदूळ टाकून हे पहा, इथे आपली भाजी तयार आहे बिर्याणीच्या लेअरिंगसाठीची. ह्याच्यात एवढी ग्रेव्ही ठेवायची आहे, तुम्ही जास्त घट्ट करू नका, नाही तर जेव्हा तुम्ही बिर्याणीची लेअर लावाल तेव्हा आणि खाल तेव्हा एकदम कोरडा कोरडा भात राहील. त्यामुळे मी थोडीशी ग्रेव्ही इथे ठेवलेली आहे घट्टसर. आता हे जे पाणी आपण उकळायला ठेवलं होतं भातासाठी ते आता उकळलेलं आहे. आपण काय करायचं आहे, असं झाऱ्या घेऊन ह्याच्यात जे गरम मसाले वगैरे आहेत ते बरेच लोकांना दाताखाली आलेले आवडत नाही, ते हे अशा प्रकारे काढून टाकायचे. ह्याचा फ्लेवर उतरलेला आहे पाण्यात. आता उकळल्यामुळे ह्याचा फ्लेवर पाण्यामध्ये उतरलेला आहे. तर आता हे आपण काढून घेऊया.
हे पहा, तांदळामध्ये आता एकदम एक कणी अशी शिल्लक आहे. आता हे तांदूळ 80% शिजलेले आहेत. तुम्हाला थोडंसं कच्चटपणा जाणवला पाहिजे बस. आता हे आपण काढून घेणार आहोत एका मोठ्या परातीमध्ये. हे पहा, इथे मी भात पूर्ण निथळून काढलेला आहे गरम पाण्यातून. आता आपण ह्याची लेअरिंग करणार आहोत. हे मी काही कलर घेतलेले आहेत, ग्रीन, ऑरेंज आणि येल्लो, जो आपण भातामध्ये टाकणार आहोत बिर्याणीसाठी. आता मी ज्या पातेल्यात शिजवून घेतलेला आहे भात, त्याच पातेल्यात आपण आता लेअरिंग करणार आहोत, कारण माझ्याकडे दुसरे मोठं पातेलं नाही आहे. तर आता आपण सगळ्यात आधी भाताची लेअर टाकणार आहोत. हा मी 80% शिजवलेला भात आहे, पूर्ण शिजवलेला नाही आहे. सगळ्यात आधी आपण भात टाकणार आहोत. आपण थोडीशी ह्याच्यावरती कोथिंबीर आणि पुदिना टाकणार आहोत. आता आपण जी ग्रेव्ही बनवली होती ती टाकणार आहोत चमच्याने. हे पहा, आता आपण ह्याच्यावरती हे टाकून घेऊया चिकन. पूर्ण मिक्स करायचं आहे आणि मग टाकायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. थोडीशी ग्रेव्ही आहे ती पण टाकायची आहे. आता परत एक लेअर आपण राईसचा घेणार आहोत. पांगून घ्यायचं आहे, इक्वल करायचे आहे लेवल. थोडासा कोथिंबीर पुदिना.
आता आणखीन एक लेअर टाकूया आपण भाताची. हे पहा, आता आपण राहिलेलं चिकन सर्व हे टाकून देणार आहोत. पूर्ण हे या लेअरवरती पांगवून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, मी शेवटची लेअरही राईसची टाकून घेतलेली आहे. तर ह्याच्यावरती थोडासा कोथिंबीर पुदिना. आता आपण कलर टाकणार आहोत. तर आपण वेगवेगळ्या ठिकाणी टाकायचा आहे कलर. एकीकडं ग्रीन, तुम्हाला जर कलर नसेल आवडत तर तुम्ही केसर दूधही टाकू शकता. हे पहा, इथे ऑरेंज आणि एका बाजूला येलो. हे कलर मी टाकून घेतलेले आहेत. ह्याच्यामुळे खूप छान कलर येतो biryani ला. मधी लेअरमध्ये जर कलर टाकला तर तो राहत नाही biryani ला, ग्रेव्हीमुळे मिक्स होतो, म्हणून वरच्या लेअरला टाकायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तेल टाकणार आहोत. आपण ह्याच्यामध्ये घी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तूप टाकू शकता, पण मला तेल आवडतं तर मी इथं थोडंसं कोमट करून घेतलेलं तेल टाकणार आहे साईडनी. किंवा तुम्ही जे कांदे तळता, डीप फ्राय करता बरिस्त्यासाठी, त्याचं तेलही वापरू शकता. ह्याच्यामुळे काय होतं की तांदूळ कोरडा होत नाही. आता आपण ह्याला पॅक झाकण लावणार आहोत आणि आता हे आपण 20 मिनिटासाठी लो फ्लेमवर ठेवणार आहोत हा biryani राईस. आता मी लो फ्लेमवरती 20 मिनिटं ठेवलेला आहे. ह्याच्यावरती आपल्याला काहीतरी वजन ठेवायचं आहे.
तर इथं माझ्याकडे खलबत्त्याचं हे आहे, ते ज्याच्यात आपण कुटतो ते ठेवते आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही गव्हाच्या पिठाने सील करू शकता, पण एवढं करायची गरज नाही, हे वजन पुरेसं आहे. आता आपण लो फ्लेमवर 20 मिनिटं ठेवणार आहोत. 20 मिनिटांनंतर आपण झाकण खोललेलं आहे. आपली biryani रेडी आहे. आता मी तुम्हाला थोडे मिक्स करून दाखवते. हे पहा, बघू शकता तुम्ही, गरमागरम वाफा निघतायत. हे पहा, दिसत असेल तुम्हाला. हे पहा, आपला तांदूळ किती छान आणि मोकळा शिजलेला आहे. आता मी थोडीशी मिक्स करायची म्हणजे हे कलर मिक्स होतील आणि मी तुम्हाला ही biryani सर्व करून दाखवते. हे पहा, आपली गरमागरम biryani किती टेस्टी दिसत आहे. मी सगळीकडून तुम्हाला दाखवते. एकदम सुंदर सुंदर तांदूळ आहेत, किती छान कलर आलेला आहे आपल्या biryani ला. जर तुम्हाला माझी biryani ची रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही टेस्टी टेस्टी biryani तुम्ही नक्की बनवून पहा.